नमस्कार आहे मित्रांनो, काय झालं, तुम्हाला म्हणलं होतं ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये की आता आपण कामधंदा व्यवसाय चालू करावा म्हणतोय काहीतरी. काय झालंय, तुम्हाला दावलं नव्हतं सगळं व्यवस्थित यूट्यूबला. म्हणलं आता कसं आहे, मोठासा व्हिडिओ होऊन द्या. नेमकं काय करतोय, कसं करतोय, नेमकं गणित काय आहे हे तर तुम्हाला कळलं पाहिजे ना. तर हॉटेल टाकतोय, हॉटेल हॉटेल टाकतोय मग. आणि कसं आहे, आता म्हणलं चला असू द्या मित्रमैत्रिणींनो, काहीतरी व्यवसाय करावा म्हणलं. प्रत्येका जणांनी काही ना काही व्यवसाय चालू केले तर इथं. मग ही सगळा परिसर आहे, ही बघू शकता तुम्ही. वरच्या साईडला बी कोण आलं दाजी? नाही. अ नमस्ते, या राहून दे काय काय नाही, निवांत. काय म्हणता?
ओळखत की नाही?
मग.
हा हा.
आम्ही गोजूबाईच आहे.
होय, गोजूबाईचं.
मग काय?
भेटलोय की आपण.
तिथं मनीषा दुकान.
हो हो, तिथं भेटलं होतं काय. चाललंय जरा हॉटेल चालू करायचं नियोजन.
ती होय.
हा.
तिथं पुरीचा साखरपुडा करायचा आहे.
कधी करायचं चाललंय?
ती 18 तारखेला.
18 होय.
आज किती तारीख आहे? 14. हा, होऊन जाते की 18 तारीख.
ते
हा, होऊन जाईल, करून टाका.
तिथं मित्र तिथं पुण्याला गेलाय, म्हणला तू हॉल करून घे.
हा.
रेट डिस्कस करू.
हा हा.
म्हणलं ते बघावं तरी.
तुम्ही पण 18 तारखेला.
हाय की, आम्ही इथंच आहे.
आता तेच घेणार, हे चालवा काय झालंय?
आता ही चालवायलाच आम्ही घेतोय हे सगळं.
सगळं इथून हे सगळं तेच घेणार.
ही सगळं, हा, म्हणजे आमचं ते जागरण टाईप असं जेवण, बोकडाचं मटण हे ती टाईप नियोजन चाललंय आमचं.
हा हा. नाही, चालतंय की काय आहे?
काय आज तर किती, 14 का किती, 15, 16, 17. तुम्हाला हे आहे ते सोपं.
हो.
तुम्ही करून टाका इथं काय.
नाही, करायचं की, पण ते म्हणणं आधी बघून घ्या म्हणला कसं.
हा, नाही, बघा.
तुम्हाला काय नाही इथे प्रॉब्लेम, वरती एसी आहे.
हा, पण जेवण
हे बघा, जेवणाचं.
पटांगण आहे की इथं भरपूर, हे सगळं पटांगण उलट या.
हे बघा, जेवणात सांगू का तुम्हाला कसं आहे? तुमचे आता 100 लोक राहतात.
हा.
100 आहेत ना?
हा.
तर कमी जास्त होतील.
कमी जास्त होऊ शकते तसं काय.
तर जेवणाचं तुम्हाला सगळं इथं बुफे लागते.
येऊन दे.
येऊ दे, ह्याच्यात ह्याच्यात बस.
नाही, सगळंच बस. आम्ही 200-300 लोकांची केली, 1700 लोकांची केली.
हा.
1700 लोक पूर्ण.
किती बी लोक, हे पटांगण काय बारकं होय तेव्हा, पटांगण भरपूर आहे.
पटांगण चांगलं आहे.
हे तर म्हणजे हाय मस्त आहे. या की, या की इकडे. हे उलट आता आम्ही ना ह्याला रोटर मारून घेतोय. हिथं रोटर मारतोय उलट त्याला. उलट ही माती भुसभुशीत केली ना की अजून भारी होईल ही. आणि ही शटर ओपन केली तर होईल जेवायला. आणि वरती बी आहे एक. काय काय 18ला आहे.
18 तारखेला आहे.
हां, जमतंय नाही.
होऊन जाईल ना.
होतंय होतंय.
काय माहिती आहे का, आता तुम्ही 100 लोक आहेत इथं, सगळे टेबल.
ही पटांगण आहे इथं. हे म्हणलं मित्रांनो, काय करावं, ह्याला रोटर मारलं, काळी माती भरलेली, थोडी भुसभुशीत करावं, असं नियोजन चाललेलं आहे. आणि तुमचं नाव काय म्हणलं?
हा हा, बघा तरी म्हणलं असू द्या. हाय चल ना तुमचं, मी एक व्हिडिओ चाललाय बघा. काय झालंय म्हणजे ऑलरेडी ही सिस्टीम चालू आहे यांची. इथं इथं आहे ना, ह्या हॉलमध्ये ना इथं का बाबा असं कार्यक्रम बी इथं होत्यात, इव्हेंट, कोणाचा वाढदिवस. मग बघा आता साखरपुड्याला हिथं काय झालंय म्हणलं, हिथं कसं पातेली फितेली चुलिवली ना, हिथं बी पटांगण आहे भरपूर, हिथं बी ही नियोजन आहे. इथं असं बोकडं फेकडं टांगायला चालला का त्याच्या, असू द्या. पण हाय ह्या साईडला बाथरूम, संडास बाथरूम हे सगळं ओके मध्ये आहे. आणि आता हे सध्याला थोडं स्टॉप आहे, पण हे सगळं नीटनेटकं लावलं का नाही, हिथं बी माणसं, हिथं बी टेबल लागू शकतात आहेत. आपलं पलीकडून रोड आहे, ती बी धावतो थांबा पुढून, इकडून बी आहे. कसं कसं आहे ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघायला जाऊन. होय दीपकराव? दीपकराव आहे आपल्या पार्टनरमध्ये, दाजी एक आहेत पार्टनरमध्ये आणि मी बी आहे पार्टनरमध्ये, असा विषय आहे. खुर्च्या फिडच्या आहे त्या आणि ही बी हॉल मोठा आहे. आता ह्याच्या फुकट
करतोय, चालू करतोय, एकदा अवश्य भेट.
हा, नाही नाही, येणार. कोण कोण येणार जेवायला?
एकदा येणार, बार बार येणार.
बार बार येणार. आणि ही हाय हॉल असा बरा आहे. होय दीपकराव, ह्याच्यात बी
सगळं एकदम ओके, प्रसिद्ध.
ह्याच्यात बी 25-30 माणसं ह्यात जेवतेली इथं, होय का नाही?
इथं आतमध्ये ही वन टाइम 150 माणूस जेवण्याची सिस्टीम आहे.
हा हा
वन टाइम एकदाच. आणि ह्याच्यावरती बी एक हॉल आहे एवढाच.
हो हो
आणि बाहेर सुद्धा आपल्याला जागा आहे भरपूर, त्याच्यामुळे
हो, काहीच अडचण नाही. आणि काय झालंय, वरती बी धावतो तुम्हाला, म्हणजे पाऊस बिऊस जरी आला, पावसाळ्याचा दिवस असलं, बाहेर तर संध्याकाळच्या टायमाला तिकडे पटांगणात आहेच, पण पाऊस बिऊस आला हिथं.
पाऊस वगैरे असला तरी आतमध्ये.
आणि हिथं बी ही शेड आहे ना मोठं उंच आहे, ह्याच्यातच हिथं 100 माणसं एवढ्यातच जेवतील टेबल टाकल्यावर. आणि बाहेर बी हा हिथं.
बाहेर गार्डन. वर तर बर्थडे सेलिब्रेशन सगळं हॉल.
हा, वरती इथं वरती बी आहे, ते धावतो तुम्हाला. आणि ती कुठं नाही कसं एंट्री धावतो सगळे, थांबा. एंट्री पलीकडून बी आहे ह्याला, ते गेट तुम्हाला दिसलं असेल मगाशी. पाऊस फिऊस जरी आला तर किती बी माणसं, समजा कोणाचा बड्डे असला आणि आम्ही स्कीमा ठेवणार आहे सगळ्यात महत्वाचं. होय रे बघा, ऑफर
ऑफर. राहणार आहेत आपल्या हॉटेलला भरपूर.
हां, ऑफर राहणार आहे.
रोज नवीन ऑफर राहणार.
रोज. ही कोणाचा बड्डे असला की अख्खा हॉलच तुमच्यासाठी बुक.
तुम्हाला अख्खाच हॉल.
ही हॉलच अख्खा.
जेवण बी येतं, तुमचे काय एन्जॉय येतं, तुम्हाला गाणी, डान्स, नाचायचं, काय बी करायचं.
हा, ही अख्खा हॉलच तुमच्यासाठी स्पेशल बुकिंग.
आणि जे बर्थडे बॉय असू दे किंवा गर्ल असू दे, त्यांच्या बर्थडे साठी आमच्या हॉटेल कडून हे असणार आहे खास ऑफर.
हा, तर ही काय इथं ही हाय सिस्टीम हाय ऑलरेडी, साऊंड फिऊंड आहे. तर हे असू दे, इथं प्रोजेक्टर सुद्धा आहे समजा कुणाला. आणि एकदम स्वस्तात आणि चीपमध्ये सर्व्हिस ठेवणार आहे, होय.
सर्व्हिस एकच नंबर.
हा.
जिथली तिथं सगळं.
समजा तुमचा बड्डे असला कोणाचा, तर आम्ही काय करणार आहे, ही अख्खा हॉल तुमची काय बाबा 5-25 माणसं येऊन द्या, स्पेशल तुम्हाला ही हॉल.
वर तुमचं राडा असेल तो.
तास 2 तास तुमचं असं आधीच बुकिंग तुम्ही केलं म्हणजे बुकिंगच ठेवावं लागेल होय.
हा, बुकिंगच ना.
म्हणजे बाबा आम्ही एवढी एवढी लोक येणार आहे असं तसं.
आमचा आहे या दिवशी बर्थडे, आम्हाला हॉल लागतोय.
हा, तर ही असं एकंदरीत नियोजन आहे. आणि हॉटेल कुठे ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बऱ्याच जणांना होय. दावतो तुम्हाला.
MIDC प्याजूच्या समोर.
हा, MIDC प्याज सनलँड.
बॅक साईडला.
बाहेरनं थांबा ना जरा एक मिनटं थांबा, हेकडून धावतो. इकडं आहे संडास बाथरूम सगळं ओके. आणि किचन तुम्ही म्हणचाल दादा, तर आम्ही सगळं उघड्याव करणार. उघड्याव म्हणजे असं पट्टांगणा जागरण टाईप हो, जागरण ओपन किचन राहणार आहे सगळं ओपन. हा, तर ही इकडून हे असं आहे, इकडून बी एंट्री पडेल. पार्किंगला बी आहे जागा भरपूर आहे. थांबा आता इथं कुलूप टाकलंय, हेतनं नाही पलीकडून बी जातो. ही बघा, हे असं नजारा आहे इकडून. हे असं पटांगण आहे भरपूर. ह्यात काय गाड्या बिड्या नाही. ही इकडं म्हणजे संध्याकाळच्या टायमाला इकडं सावली दिसते. हा, इकडं पोरांना ही खेळायला फिरायला आहे. म्हणजे असं करायचं चाललंय. थांबा आता इकडून दाव पडेल ना दाव सनलँड हॉटेल अख्खं दाव की पडेल ना. ही सगळी हॉटेलच आहे. ही बी हॉटेल आहे, ही बी हॉटेल आहे, ही बी हॉटेलच आहे एक प्रकारचं. तुम्ही बघितलं ना, म्हणजे असं कार्यक्रमसुद्धा लोक घेते तिथे. असं जागा भरपूर आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हे इकडून हॉल, इकडून आहे खोल्या फिल्या आहे त्या. इकडून तुम्हाला धावतो सनलँड हॉटेल हवे हो का इथंच आहे. आणि कट नाही केला म्हणजे कट केल्यावर काय होतं कळत नाही ना. सगळ्यात महत्त्वाचा विषय कट केल्या काही दिसत नाही. हां, हे आला हवे धावतो तुम्हाला इकडून बी नजारा धावतो. ही बघा सनलँड हॉटेल, साळुंके साहेबांचं ही हॉटेल. हे बघा हॉटेल सनलँड ह्या साईडला हे शौर्य लॉजिंग अँड बोर्डिंग तिथे लिहिलेलं आहे. इथं पेंटेक्स कंपनी, इकडं प्याजो कंपनी हो का इथंच ह्या पंपाच्या पलीकडे, म्हणजे इथंच प्याजो कंपनीचं गेट आहे ना. आता ते पंपाच्या पलीकडेच म्हणायचं. प्याजोचं दिसेल भेट ना. ते बारका बोर्ड आता ह्याच्यापेक्षा झूम काय होय नाही, पण पियाजो. आणि इथं सारे हॉटेलच आहे ती आणि सगळे हॉटेलच आहेत. पण जेवणाचं इथं आहे ना आपलं एकदम स्पेशल होणार आहे. ही रोड काय सारखी वाहतूक इकडं ही काय सगळ्याला माहितीच आहे. काही असं म्हणजे दावायची काही गरज नाही असा विषय. आणि हाय दावील एवढं कमी, सांगेल एवढं कमी. चालू झाल्यावर तुम्हाला राडा तर दिसेलच आणि कळेल मित्रांनो काय असा विषय. त्या साईडला पियाजो कंपनी, इकडं ही भारत फोर्ज कंपनी ना, ह्या साईडने इकडून भारत फोर्ज कंपनी जाते. आणि इकडं ही बघा, ही बिल्डिंग सनलँड ऑलरेडीच हॉटेल फेमस आहे आणि ती त्यांचंच आहे. ही पाठीमागचं जे आहे ना ती त्यांचंच आहे, साळुंके साहेबांचंच आहे. आणि ही सगळं लॉजिंग आहे इथं बी, ही सगळं बाकीचं एकदम खट्टमध्ये सगळं असं असं आलं का लक्षात तुमच्या एकंदरीत? हम्म? आणि ही तर लॉजिंगला आहे ना, खोल्या फिल्या भरपूर आहे त्या. जरी कोण बाहेरनं असेल तरी येणारे असतील तरी सुद्धा तुम्ही ना मित्रमैत्रिणींनो इथंही ना येऊ शकता. इथं लॉजिंगला एकदम चिप रेटमध्ये इथं आणि बऱ्यापैकी पण खोल्या फिल्या जरा प्रशस्त आहेत थोड्या. जे हरी काय म्हणता, नमस्ते.
काय तुम्ही दिसला म्हणलं थांबावं.
बघा काचाचे बिल्डिंग फिल्डिंग पलीकडे कसं आहे सगळं. काय दिसलं म्हणून माघारी आला काय?
तिकडून आलो की तुम्हाला भेटायला.
अरे वा, अयो <laughs> बघा सुरुवात तर पहिलाच व्हिडिओ आहे वर्धा.
काय
काय झालंय तुम्हाला?
पाहुण्याला आम्ही सारखं बघतो.
होय ना, तुम्हाला नसेल माहिती पण सांगतो.
हा.
ही हॉटेल पाठीमागचं बघितलं का तुम्ही? ह्याच्या पाठीमागे इथं आता जेवणाचं चालू करतोय.
नाही बघितलं, नाही बघितलं. होय,
हा, जागरण गोंधळ टाईप म्हणायचं.
तुम्ही बनवता.
हा, हॉटेलच चालू करतोय आम्ही.
एक नंबर राव.
होय ना, स्पेशल मटन.
काय इथं कुठं आहे का मटन 100% येणार माणसं.
हा, स्पेशल मटन रोज 10 तरी कापायची बोकडं. हाय की. असू द्या. काय म्हणता बाकी विशेष?
दिसलो दिसला ना, ओळखलं का तुम्ही पण?
असं नाही. आपली गाठ कुठं पडली होती त्या
प्रचारात प्रचारात सुनील जाधवचा मित्र आहे ती वरती
कुठं कुठं प्रचारात? हा, प्रचारात. हा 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 हा, बरोबर बरोबर, आलं ध्यानात.
ती वरती राव.
हा हा, गाठच नाही, किती दिवस झालं. आणि तवा बी एकदाच गाठ पडली होती.
तुम्ही सारखं जाताय बाहेर फिरायला, तिकडे ह्याला जाताय काय द्या
नाही, फिरायला जातोय असतोय. केदारनाथला गेलतो.
केदारनाथ, ते झालं की तुम्ही इकडे ह्याला गेलाय आपलं पंढरपूर.
हा बरोबर, पंढरपूर.
आहे का तुम्हाला वेळ आहे का?
<laughs> नाही, ये नाही, तेवढं झालं.
<laughs> बाकी
ये थोडी गडबड राहती पण असं द्या. चला तुम्हाला दावली एक झलक दावली फक्त, असं द्या. बंदच करतो व्हिडिओ. चला, लाईव्ह घेतलं होतं.
लाईव्ह आहे काय?
नाही तर या की, ये तुम्हाला धावतो, ये ये इकडं. सरळ लावा गाडी फक्त. बरं राहू द्या, राहू द्या, हाय जागा भरपूर, तशी नाही काही अडचण. तर चाललंय मित्रांनो, कसं वाटतंय नियोजन तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हाय करू आपण वेगळ्या पद्धतीने जरा. बघा ही तर खूनच ही बघा, सनलँड असं हॉटेलचं नाव आहे. एकदम मस्त मध्ये. हे आपला दोस्त तर आहेच इथं. बघ नाही तर बोकायचा बाबा. गप रे, नग नग नग, गप.
वरती
चावलं बिवलं म्हणजे कशाला कुठं नाही जातो बाबा मी, नको. पाहिलं त्यांनी बी असं बी धावलं. या इकडे, या इकडे, तुमच्या लक्षात येईल सगळं. इकडून बी एंट्री लक्षात आलं का तुमच्या? एंट्री इकडून बी आहे आणि पलीकडून बी आहे. लय जरी लय गाड्या गर्दी झाली तरी टेन्शन नाही. असं आहे.
या इकडून बी आहे, पड्याला बी आहे, या माहिती तरी होईल. म्हणजे इथं दीपकराव बसलाय, आमचा चाललाय प्रयत्न. होय.
आता हे साफसफाई.
साफसफाई ही करायला आता सुरुवात करतोय.
सुरुवातच चालली आमच्या.
हा, तर ही एकंदरीत असा नजारा आहे. ठीक आहे, ओके, बाय बाय. कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो, असं दे.